पहिलं काम काय आहे की आपल्या आपल्या मध्ये जे विषय आहेत या विषयांना विषवत मानायचं. आणि दुसरं काय आहे तर क्षमा, दया, सत्य, आर्जव आणि तोष ह्याला अमृता समान मानायचं. क्षमा म्हणजे काय? सहनशीलता. सहनशीलता आपल्यामध्ये असली पाहिजे. ती सहनशीलता आहे हे कसं आहे? अमृतासारखं मानायचं. कोणी काय म्हणलं त्याच्यावर रिॲक्ट व्हायचं नाही. कोणी काही आपल्याला काही समजा आपल्यावर दोषारोप केले, काही केलं तर त्याच्यावर आपण रिॲक्ट न होणं आणि हे सगळं समजून घेणं आणि सहनशीलतेनं वागणं ह्याला आपण क्षमा म्हणतो. आणि ही क्षमा कशी आहे? अमृता समान आहे असं माना. म्हणून पृथ्वीला सुद्धा क्षमा म्हणलेलं आहे. तर गुरुदेव काय सांगतात की पृथ्वी एवढी क्षमाशील आहे की आपण त्याला खोदलं, कुदळीनं खोदलं, आपण खोलवर खोदलं तरी पण थकला असशील म्हणून तुला पाणी देते, अमृत पाणी देते. थकला असशील हे पाणी पी म्हणून देते. तर एवढी सहनशीलता आपल्यामध्ये आली पाहिजे. तर त्याला काय म्हणायचं? अमृता समान मानायचं. दया, आपल्या हृदय जे आहे ते संवेदनशील असलं पाहिजे. दगडासारखं कठोर हृदय नाही, तर कसं असलं पाहिजे? संवेदनशील असलं पाहिजे. आपल्यातली माणुसकी ही जागृत असली पाहिजे. तर त्यामुळं काय होईल? आपल्याला ज्ञानप्राप्ती होईल. त्यानंतर सत्य. सत्य म्हणजे जे त्रिकाल अबाधित आहे ते सत्य. म्हणजेच भूतकाळातही होतं, आत्ताही आहे आणि भविष्यातही राहणार आहे. म्हणजे भूत, भविष्य आणि वर्तमान ह्या काळाला कुठेही त्याची बाधा येत नाही, असं जे काही आहे त्याला आपण सत्य असं म्हणतो. आर्जव म्हणजे आपल्यातली सहजता. जे काही करतो आपण ते सहजतेनं करतो. जे कर्म करतो आपण ते सहजतेनं करतो. जे काय आपलं <clears throat> दररोजचं रुटीन आहे ते कसं आहे? सहजतेनं आहे. त्याला आपण आर्जव असं म्हणतो. आणि तोष म्हणजे काय? आपल्या आतला आनंद, प्रसन्नता, आहे की नाही? हा एक नियम आहे आपला. पण हे कसं आहे, आपल्याला प्राप्त करावं लागतं. आनंद हे आपल्या आतून तर आहे, पण आपल्याला तो प्राप्त करावा लागतो. मग त्यासाठी काय काय करावं लागतंय? तर सगळ्यात चांगलं गुरुदेवांनी सांगितलंय की दररोजची साधना करा, सुदर्शन क्रिया करा, त्याच्यानंतर ध्यान करा, आणि ज्यामुळं आपला आत्मतला आनंद, कारण वरवरचा आनंद नाही, आतमधला जो आनंद आहे, आतमधला जो संतोष आहे तो आपला जागृत झाला पाहिजे. आणि ह्या सगळ्यांना तुम्ही कसं माना? अमृता समान माना. असं अष्टावक्र राजा जनकाला सांगतात. आणि त्यानंतर म्हणतायत तुम्ही साक्षी आहात. आपलं शरीर पंचमहाभूतापासून बनलेलं आहे, पण शरीर म्हणजे तुम्ही नाहीत. तुम्ही कुठल्याही वर्णाचे नाहीत, तुम्ही ब्राह्मण नाहीत, क्षत्रिय नाहीत, वैश्य नाहीत, शूद्र नाहीत. या सगळ्यांपेक्षा वरचे तुम्ही आहात. शरीर धर्म, समाज धर्म, आश्रम धर्म, वर्णाश्रम धर्म या सर्वांच्या वर तुम्ही आहात आणि तुम्ही ह्या सर्वांचे साक्षी आहात हे जाणून घ्या आणि विश्राम करा. तुम्ही कोण आहात? शुद्ध चैतन्य आहात. हे तुम्हाला जेव्हा जाणेल, जाणण्यात येईल आणि तुम्ही हे समजाल तर त्यावेळेस तुम्ही कसे असाल? विश्राम स्थितीमध्ये असाल आणि विश्राम स्थितीमध्येच तुम्हाला ज्ञानप्राप्ती होईल. जे काय अनुभव करतय, तर बऱ्याच वेळेस काय होतंय, आत्मा कोण आहे, आत्मा काय आहे, तर बरेच जण आपल्याला सांगतात की वरून आला, त्याच्यानंतर प्रकाश झाला, तो लाल होता, पिवळा होता, हिरवा होता, आहे की नाही? असं आपण आत्म्याविषयीच ऐकलेलं असतं, ऐकीव आहे ना आपलं. तर गुरुदेव काय म्हणतात की जो अनुभव करणारा आहे तोच तुम्ही आहात आणि तोच आत्मा आहे. आत्मा म्हणजे कुठून बाहेरून, वरून, आकाशातून पडणार नाहीये. तर जो अनुभव करता आहे तोच आत्मा आहे. आणि जो अनुभव करता आहे त्याला तुम्ही बघू शकत नाही, तर त्याला काय अनुभव घेऊ शकता, त्याचा अनुभूती घेऊ शकता. आणि त्याच्या आतमध्ये, आपल्या आतमध्ये जो लपलेला असतो तो परमात्मा आहे. बऱ्याच वेळेस <clears throat> संत मंडळी सांगतात की मला हे अशा प्रकारचं दर्शन झालं, तर ते दर्शन जे आहे ते काय आहे? प्रतिबिंब असतंय ते, ते काय प्रत्यक्षात नसतंय. तर प्रतिबिंब जसं आरशामध्ये आपण पाहतो आणि आरशामध्ये आपण दिसतो आपण, पण आरशात आपण आहोत का? नाही, आपलं प्रतिबिंब आहे. तसं ते परमात्म्याचं दर्शन त्यांना झालेलं असतंय. तर अनुभव करणारा जो कोणी आहे तो कोण आहे? मी आहे आणि तोच आत्मा आहे. हे आपण जाणून घेतलं पाहिजे. म्हणून काय म्हणतात की डोळे उघडून बघा, सभोवताली जे घडतंय त्या सगळ्याचे तुम्ही साक्षी आहात. तुम्ही कसे आहात? निस्संग आहात, निराकार आहात. कसे आहात तुम्ही? निस्संग आहात, निराकार आहात.